नमस्कार, आज आम्ही वसई पश्चिमेला सन सिटी ह्या ठिकाणी तुळजा भवानी गार्डन येथे आलेलो आहोत. ह्या ठिकाणी वसई विरार शहर महानगरपालिकेने काही वर्षापूर्वी अगदी सुंदररित्या गार्डन, लोकांना वॉकिंग करण्यासाठी ट्रॅक आणि लहान मुलांना खेळण्यासाठी लहान मुलाची खेळणी लावून चांगलं पार्क देखील बनवलं होतं. परंतु गेल्या 1.5 वर्षापासून ह्या ठिकाणी लहान मुलांची खेळणी नादुरुस्त अवस्थेत आहेत आणि त्या ठिकाणी खेळणं तर दूरच, बोर्ड लावून ठेवलेलं आहे की सदर गार्डनचं काम चालू आहे, त्यामुळे मुलांना आतमध्ये जाण्यास परवानगी नाही. काही दिवसापूर्वी या ठिकाणी नवीन खेळणी देखील लावली गेली, परंतु काही कामाची नाहीत, कारण त्या ठिकाणी अजूनपर्यंत लहान मुलांना खेळण्यासाठी जाण्यास मज्जाव केला जातो. तर आपण आता बघूया ह्या गार्डनमध्ये लहान मुलाची खेळणी कशी लावलेली आहेत आणि त्याचा वापर होतो की नाही. आप कभी से इधर आते हो वॉकिंग करने को?
मैं तो 2 साल से बंद देख रहा हूँ. नया राइड्स डालने के बाद ये पहला वैकेशन था जो बच्चों को खेलने को नहीं मिला. अभी बारिश आएगी, पूरा गेम सड़ जाएगा. इसका क्या मीनिंग रहा, कुछ समझ में नहीं. मेरे को पालिका तरफ से ये उम्मीद है कि इसको जल्द चालू करो.
बच्चे लोग आते हैं, देखते हैं गार्डन बंद है, बच्चे लोग कितने नाराज हो जाते हैं. औरत लोग भी बोलती है कि ये 2 साल से बंद है, मतलब समझ में नहीं आता है कि क्यों बंद है. तो लोग बहुत चिल्लाते हैं.
जब हमने पूछा तब ये इधर संभालने वाला बोलता है कि आचार संहिता लगी है, तभी ओपनिंग नहीं हो सकता. सारे पूरा पार्क को कलर वलर हो गया, हम लोग सोचते अभी इसको ओपनिंग आएगा.
कितना टाइम से बंद है?
4 साल से तो, 4 महीने से तो हम रेडी होके बंद थे, हम देख रहे हैं.
नहीं नहीं, बच्चे लोग को खेलना कभी से बंद है?
2 साल से बंद है.
मैं तो
2 साल से?
2 साल से बंद है.
पूछो.
अशा प्रकारे गार्डनमध्ये नवीन खेळणी बसवून देखील 4 ते 5 महिने उलटून गेलेले आहेत, परंतु प्रशासकीय राजवटीमुळे कामं फारच संथ गतीने होत असल्याचे स्थानिक रहिवासी आणि गार्डनमध्ये येणारे सर्व पालक आणि इतर लोक बोलत आहेत. आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता, सर्व प्रकारची खेळणी बसवलेली आहेत. फक्त मॅट लावण्यासाठी 5 महिने वाट बघावी लागत आहे. त्यामुळे आलेली सर्व मुलं ह्या गार्डनमध्ये न थांबता 5-6 मिनिटातच पुन्हा परत जात आहेत.
ही आमची पोरी दिल्लीवरून आली आहे, ती सांगते आम्हाला खेळणीसाठी घेऊन जा, आता कुठे घेऊन जाऊ त्याला?
काय आपल्यासोबत अजून एक पेरेंट्स आहेत, ते काय बोलतात ऐकूया.
अरे, एवढं पोराचं वॅकेशन सुद्धा संपलं. आता ते संपल्यानंतर उघडणार, तेव्हा पाऊस येईल. पाऊस आला का परत बंद करतील. मग पोरं खेळणार कधी?
तुम्ही इथे दर रविवारी येता का?
दर रविवारी आम्ही दर दुसऱ्या दिवशी येतो पोरांना घेऊन. काय करणार, एवढी छोटी पोरं आहे तर मग त्यांना घेऊन यावं लागतं आम्हाला.
परंतु आता इथे खेळण्यासाठी काय तुम्हाला फक्त तुम्ही बोर्ड बघता की तुम्ही कोणाला विचारपूस केली कधी?
हा, तो वॉचमॅन बसतो, त्याला सांगते तो बोलते हमको क्या मालूम, ऊपर से बोलेगा तभी चालू करेगा.
अशी कंडिशन ह्या ठिकाणी आहे. सर्व लोक खेळण्यासाठी आणि आता सुट्टीचे दिवस आहेत त्यामुळे इथे येतात, परंतु त्यांना थोडी नाराजी पत्करून त्यांना जावं लागते.
आणि पण एक दोन दिवस असेल, एखादा महिना असेल तर ठीक आहे. 5-6 महिने झाले असंच ठेवलंय, लावून पण सुद्धा ठेवलंय तसंच, तर काय उपयोग त्याचा लावण्याचं? त्यापेक्षा लावलेलं नसतं.
बरोबर.
झूलना है, पर झूला तो बंद है.
क्या हो गया बेटा?
मुझे गार्डन में खेलना था.
तो क्या हो गया?
और बंद है.
तर आता लहान मुलं देखील सांगत आहेत की आम्हाला गार्डनमध्ये खेळायचं आहे. मम्मी पप्पा ह्यांच्या समोर ते रडत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला गार्डनमध्ये खेळण्यासाठी आम्ही दर सुट्टीच्या दिवसात येतो. गेल्या वर्षापासून हे गार्डन बंद असल्यामुळे हे लोक सगळे लहान मुलं देखील फार नाराज आहेत. पेरेंट्स आपल्या सोबत आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. आप क्या बोलना चाहते हो?
यही कि गार्डन खुलना चाहिए, बच्चे बहुत प्रॉब्लम होता है, खेल नहीं पाते हैं, वापस जाते हैं, फिर ऐसे कभी से बंद है ये, एक साल हो गया, अभी जल्दी से खुलना चाहिए ये गार्डन.
गार्डन लोकांना फिरण्यासाठी फार चांगलं वाटत आहे, परंतु गार्डनमध्ये मुलांसाठी जी खेळणी लावलेली आहेत ती गेल्या वर्षभरापासून बंद आहेत. त्यामुळे सर्व पेरेंट्स आपल्या मुलांना घेऊन इकडे येतात आणि आल्यानंतर त्यांना थोडंसं नाराजी पत्करावी लागते. ते बोलतात की इतक्या सुंदर गार्डनमध्ये मुलांना आम्ही थोडी संध्याकाळचा वेळ जाण्यासाठी आणि खेळण्यासाठी येतो, परंतु इथे खेळणी गेल्या 1.5 वर्षापासून टोटली बंद अवस्थेत आहेत. तेव्हा सांगितलं जायचं की खेळण्याचं रिपेरिंगचं काम चालू आहे. आता रिपेरिंग काम झालेलं आहे, नवीन खेळणी लावलेली आहेत, परंतु अजून देखील खेळणी लोकांसाठी मुलांसाठी ओपन केलेली नाहीत. त्याबद्दल बोलण्यासाठी एक मम्मी काय सांगत आहे ते आपण ऐकूया. नमस्कार.
नमस्कार सर.
हा, तुम्ही काय सांगाल ये इसके बारे में आप क्या बोलेंगे?
अभी हर बार हर संडे को आसपास कोई खेलने की जगह नहीं है, हम लोग ये गार्डन में आते हैं, लेकिन पिछले एक साल से क्या है ना, हम लोग यहाँ पे घूमते हैं, लेकिन बच्चों के खेलने के लिए क्या है, वो पूरा खिलौने हैं, गेम्स है, वो सब पिछले एक साल से बंद है। तो बच्चे लोग क्या है, आते हैं और मम्मी को परेशान करते हैं, घूमने भी नहीं देते हैं, तो इसलिए थोड़ा तकलीफ होता है कि बच्चे लोग खेलेंगे तो अच्छा रहेगा कि बच्चों को भी अभी वो छुट्टियां भी है तो बच्चों को खेलने को किधर और जगह नहीं है, बिल्डिंग में खेल नहीं सकते, तो एक गार्डन ही है उनके लिए सहारा खेलने के लिए।
बराबर बराबर.
तो अभी गार्डन भी ऐसा खिलौने बंद रखेंगे तो फिर कैसा काम चलेगा?
आप क्या, तुम्ही काय बोलाल? तुम्हाला खेळायला इथे येता?
आम्ही खेळायला आलो.
हा, पण तुम्हाला आता खेळायला फक्त फिरून जावं लागेल, कारण खेळणी अजून चालू म्हणजे बंद आहेत. तुम्ही काय दर संडेला येता? तुम्ही येता इथे?
नाही.
तुम्ही कुठे?
मी दर संडे इकडे येतो, पण हर हर टायमाला येतो, पण खेळा इकडे देत नाही. गार्डन बंद आहे. चालू चालू कधी करा ते आम्ही विचार करतो. पोराला इकडे एवढा लांब खेळायला घेऊन येतो, पण खेळून काय देत नाही.
तर आपण इथे आजूबाजूला पण बघत आहात, इथे पण सर्व मुलं, पॅरेंट्स आपल्या मुलांना घेऊन चाललेले आहेत, कारण त्यांना इथे खेळू शकत नाही. तर प्रशासनाने थोडं लक्ष देऊन, आता काही दिवसात पुन्हा शाळा चालू होणार आहे, त्यानंतर मुलांना इथे खेळता येणार नाही. तर जेवढ्या लवकरात लवकर हे खेळणी चालू करतील तेवढं चांगलं होईल, असं पॅरेंट्स आणि सर्व पालकांचं आणि विद्यार्थी मुलांचं देखील बोलणं आहे. Vasai Live News साठी धनंजय ठाकूर सह दिलीप डाबरे, वसई सन सिटी.